मित्रांनो, काय झालं होतं असा भारतातल्या एका गावामध्ये की ते गाव भूताचं गाव म्हणून संबोधण्यात आलं आहे. कुलधारा येथील एक शापित गाव, राजस्थानमधील कुलधारा येथील हे शापित गाव खरंच भूतांचं गाव आहे का? का इथून एका रात्रीत पूर्ण गावच्या गाव खाली झालं होतं? काय इथली स्टोरी, काय आहे इथला इतिहास, आज आपण या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बनून राहा चॅनलवर. अशाच आणखीन आणखीन व्हिडिओ जर तुम्हाला हव्या असतील, तुम्हाला पाहायच्या असतील तर ह्या चॅनलला नक्की subscribe करा आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडली तर शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर सुरू करूया राजस्थानमधील एक शापित गाव म्हणजेच भूताचं गाव. मित्रांनो, आज जगभरातील लोक हे गाव पाहायला येतात, पण संध्याकाळी 6 वाजण्याच्या आधी इथून त्यांना जावं लागतं. संध्याकाळी 6 नंतर इथे कोणीही राहू शकत नाही. काही राहिले ते राहिलेच नाहीत, काही आजारी पडले आणि मग बाकीच्यांनी सूर्य मावळाच्या आधी तिथून पळ काढला. काय आहे तिथलं सत्य? राजस्थान जिल्हा जैसलमेर, जैसलमेरपासून 18 किलोमीटर अंतरावर असलेले कुलधारा गाव. 1291च्या आसपास पाली भागातून एक ब्राह्मण आला होता. कदान नावाच्या ह्या व्यक्तीने हे गाव उभारलं, ज्याचं नाव त्यांनी कुलधारा असे ठेवले. त्यानंतर त्यांनी तिथे एक तळा खोदला आणि त्या तळ्याचे नाव उधानसर असे ठेवले. जमिनीवर आकाशाचं प्रतिबिंब दिसलं, जणू भगवान शंकराच्या जटेतून वाहणाऱ्या गंगेचा एक छोटा उघळ. त्यानंतर ह्या भागात हळूहळू 84 गावं वसली. हे लोक पाली भागातून आलेले ब्राह्मण म्हणून त्यांना पालिवान ब्राह्मण म्हटलं गेलं. कष्टाळू आणि तंत्रज्ञान विकसित केलेल्या लोकांनी कृषी क्षेत्रात प्रचंड प्रगती केली होती. ती एक विशिष्ट पद्धतीने केलेले पाणी सिंचनाच्या पद्धतीमुळे हळूहळू सगळीकडे गाव विस्तारित होऊन तेथील जनजीवन सुरळीत चालू झाले. गाय म्हशी पालन, मातीची भांडी बनवणे, विविध व्यापारमुळे येथील लोक राजाला सर्वात जास्त कर देत असे. कुलधारा गावाच्या बाजूनेच व्यापारी मार्ग होता, त्यामुळे कुलधारा गावाला ह्याचा खूप मोठा फायदा होत असे. सगळीकडे अगदी सुरळीत चाललं होतं, गाव व्यवस्थापित झाली होती आणि त्यामध्येच अचानक एक मग सूर्य असा उगवला ज्यामुळे कुलधारा आणि आसपासच्या भागातील 84 गावामध्ये कायमचा अंधार झाला. वाळवंटात ही बांधलेली ती मातीची अप्रतिम घरं ओस पडली. मित्रांनो, काय कारण असेल की गावातील सर्व लोक इतकं सुरळीत चाललेलं असताना, इतकं व्यवस्थापित झालेलं गाव असताना सुद्धा गाव सोडून निघून गेली? तर मित्रांनो, झालं असं होतं की साधारण 200 वर्षापूर्वी या गावाचा दिवाण असणारा म्हणजेच राज्यकारभार पाहणारा सलीम सिंह याचा कुलधारा गावातील एका पुजाऱ्याच्या मुलीवर नजर पडली होती.
अंगात असलेली हवस आणि सत्तेची ताकद असल्यामुळे सलीमसिंहनी आदेश दिले की पुढच्या पौर्णिमेच्या आत त्या मुलीला माझ्या दरबारात हजर करावं. पण हे गावातील लोकांना मंजूर नव्हते. म्हणून कुलधाराबरोबर आजूबाजूला असलेली 84 गावांची पंचायत बसली. धर्मसंकट एका गावावर होतंय, पण सगळ्यांनी एका रात्रीत निर्णय घेतला, जिथं आपल्या मुली सुरक्षित नाही त्या भागाचा त्याग करायचा. शेतात काम करणाऱ्या हातांनी आपली शेतं सोडली, व्यापार करणाऱ्यांनी आपला व्यापार सोडला, जनावरं पाळणारी जेवढी जनावरं बरोबर घेता येतील तेवढी घेतली आणि बाकीची तिथेच सोडली. वर्षानुवर्ष काबाड कष्ट करून मिळवलेले ऐश्वर संपत्ती जमीन जुमाला सगळ्यांची राख रांगोळी झाली होती. कुलधारासह आसपासच्या 84 गावातील गावकऱ्यांनी एका रात्रीत गाव रिकामं केलं होतं, तेही कायमचं. फक्त एक शाप मागे ठेवून गेले होते. 84 गावांपैकी असे म्हणतात की यातलं ओस पडलेलं मुख्य कुलधारा आजही एक शापित गाव आहे. रात्री या गावातील ओस पडलेल्या दगड मातीची घरं तिथे थांबवणारे अनुभव देतात, जो फक्त अनुभवायला लागतो. आसपासच्या गावकऱ्यांनी पर्यटकांना अनुभवलेले वेगवेगळे अनुभवाचे कित्येक किस्से इथे सांगितले जातात. संध्याकाळनंतर रात्रीच्या साम्राज्यात इथे कुणीही नसताना दूरवरून येणारा बोलण्याचा आवाज, कुणीतरी चालत आपल्याकडे येते असा पायांचा आवाज, अचानक जवळून कुणीतरी केल्याचा भास, घुंगरांचा, भांड्यांचा असे विविध प्रकारचे अनुभव इथे किस्से ऐकायला आपल्याला मिळतात. खरंच या गोष्टी असतात का? आत्मा, भूत, अदृश्य शक्ती वावरतात का? ह्या लोकांच्या मनातले भ्रम आहेत. मित्रांनो, इथे तुम्ही या, एकदा पहा, मग तुम्हाला कळेल की काय इथले सत्य आहे आणि काय असत्य आहे.